आमच्या बहिणीनं अशी रचना केली, मला खूप छान वाटलं आणि अभिमान आहे मला माझ्या बहिणीचा.
जरी संसार गरिबीचा असावा, दारू पिणारा नवरा नसावा. जरी संसार गरिबीचा असावा, दारू पिणारा नवरा नसावा. दारू पिणारा नवरा नसावा, पण जोडीत विचार असावा. दारू पिणारा नवरा नसावा, पण जोडीत विचार असावा. बाई जरीची साडी नसावा, चार चौघीत मोठेपणा असावा. बाई जरीची साडी नसावा, चार चौघीत मोठेपणा असावा. चार चौघीत मोठेपणा असावा, पण स्वभाव वसकट नसावा. चार चौघीत मोठेपणा असावा, पण स्वभाव वसकट नसावा. बाई भांडण झगडा नसावा ग, गोड गोड बोलणं असावा. बाई भांडण झगडा नसावा ग, गोड गोड बोलणं असावा. गोड गोड बोलणं असावा ग, मनात कपट नसावा. गोड गोड बोलणं असावा, पण मनात कपट नसावा. बाई दिसायला चांगली नसावा, बाई गुणाना चांगली असावा. बाई दिसायला चांगली नसावा, पण गुणाना चांगली असावा. गुणाना चांगली असावा, पण गर्व अभिमान नसावा. गुणाना चांगली असावा, पण गर्व अभिमान नसावा. आग माहेरी बंगला नसावा, पण दुबळा बंधू असावा. आग माहेरी बंगला नसावा, पण दुबळा बंधू असावा. दुबळा बंधू असावा, त्यानं खुशाली आपली पुसावा. दुबळा बंधू असावा, त्यानं खुशाली आपली पुसावा. बाई नेता असा एक असावा, त्याचा स्वतंत्र फायदा नसावा. बाई नेता असा एक असावा, त्याचा स्वतंत्र फायदा नसावा. त्याचा स्वतंत्र फायदा नसावा, तिथं जनतेचं हित काही असावा. त्याचा स्वतंत्र फायदा नसावा, तिथं जनतेचं हित काही असावा.
आईला तर तुम्ही सगळे ओळखताच. या आमच्या मामी, या मामाच्या या मामी, या आमच्या वहिनी, हे बंधू, ह्या आमच्या वहिनी. आता बाकी आई सांगल.
हे माझे लहाने बंधू आणि हे माझे भाऊजाई.
हां. हो बरोबर. त्यांच्यावरती पण एक खूप छान वाक्य घेतलं ना, बंधू काय होतं ते वाक्य?
माहेरी बंगला नसावा असावा.
पण दुबळा बंधू असावा. बरोबर.